राज्यस्तरीय प्रो कबड्डी स्पर्धेमध्ये सोलापूर बार्शी तालुक्यातील पांगरी येथील धनंजय तौर प्रथम पारितोषिकाचे मानकरी. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. माजी मंत्री दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आर्यन भैया सोपल प्रतिष्ठान वैराग यांच्या वतीने राज्यस्तरीय प्रो कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम आर्यन भैया सोपल प्रतिष्ठान व माजी मंत्री दिलीपरावजी सोपल मंत्रिमंडळाच्या वतीने केक कापून त्यांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातून विविध जिल्ह्यातून सुमारे चाळीस कबड्डी संघाने सहभाग नोंदवला होता. यामध्ये प्रथम बक्षिसाचे मानकरी बार्शी तालुक्यातील पांगरी येथील धनंजय तौर या संघात प्रथम पारितोषिक माजी मंत्री दिलीपरावजी सोपल व माजी सभापती मकरंद मालक नाईक निंबाळकर यांच्या हस्ते देण्यात आले. तर द्वितीय बक्षीस बारामती येथील सासवड कबड्डी संघाला माजी मंत्री दिलीपरावजी सोपल व माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण सावंत यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच तिसरे बक्षीस जय मातृभूमी कबड्डी संघ सांगली व पुणे येथील भोसरी कबड्डी संघ यांना माजी मंत्री दिलीपरावजी सोपल व माजी सरपंच उमेश क्षीरसागर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सामन्याच्या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल श्री सतीश देशमुख सर, श्री धनाजी धिमधिमे सर, श्री महेश शिंदे सर, श्री प्रताप माने सर, श्री सज्जन दळवी सर, श्री संदीपान गीते सर, श्री हिम्मत डेंगळे सर, श्री आनंद डुरे सर सह सामन्याचे धावते वर्णन करणारे प्रणित देशमुख सर यांना माजी मंत्री दिलीपरावजी सोपल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी वैराग व बार्शी तालुक्यातील कबड्डी प्रेमींसह माजी मंत्री दिलीपरावजी सोपल प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आर्यन भैया सोपल प्रतिष्ठान प्रमुख मनोज वाघमारे, समाधान समीर शेख यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, वैराग.